शहादा तालुक्यातील खेडदिगर गावाजवळ तीन लाख वीस हजार रुपये किमतीचा महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला विमल गुटखा व सुगंधित पान मसाला म्हसावद पोलिसांनी जप्त केला. याविषयी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे म्हसावद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश वारुळे यांच्या पथकाने सापळा रचत दिनांक एक ऑक्टोबर रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास खितिया म्हसावद रस्त्यावर खेडदिगर गावाजवळ ॲपे रिक्षा क्रमांक एम एच एकोणचाळीस सी पंच्याण्णव शून्य एक या वाहनाला थांबवून तपासणी केली असता या वाहनातून तीन लाख वीस हजार नव्वद रुपये किमतीचा महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला विमल गुटखा, सुगंधित पान मसाला व ऐंशी हजार रुपये किमतीची ॲपे रिक्षा असा एकूण चार लाख नव्वद रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. अन्न सुरक्षा अधिकारी आनंद भाऊराव पवार यांच्या फिर्यादीवरून आरोपी जीवनलाल नामदेव निकम, वय वर्ष तीस, राहणार पानसेमल याच्या विरोधात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. सदरील कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त यांच्या आदेशान्वये उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गणेश वारुळे, पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र पाटील, सुनील पाडवी, पोलीस हवालदार मुकेश राठोड, भरत बाविस्कर, अजित गावित, राकेश पावरा यांच्या पथकाने केली आहे.